पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ इथं महिला बचत गटाच्या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते विविध योजनांच्या लाभाचं वितरण होणार आहे. प्रत्यक्ष पंतप्रधान संबोधन करणार असल्यानं आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि आम्ही आणखी नवीन उत्साहानं कार्य करू अशी प्रतिक्रिया यवतमाळ इथल्या बचत गटाच्या जिल्हा समन्वयक सुनंदा मानकर यांनी दिली आहे.
माननीय पंतप्रधान साहेब यवतमाळ जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर येत आहेत. यामध्ये महिला बचत गटांच्या मेळाव्याला सा साहेब येत आहेत आणि यामध्ये जवळपास महिलांच्या प म्हणजे पन्नास हजार महिला उपस्थित राहणार, यांचा फिरता निधी आहे, ही रिक्षा आहे, त्यांच्यापासून मिळणाऱ्या मार्गदर्शनापासून आम्हाला निश्चितच लाभ होणार आहे, प्रोत्साहन मिळणार आहे आणि आमच्या महिला यानंतर पुन्हा जोमानं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत महिलांच्या रोजगारासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. या अंतर्गत यवतमाळमधल्या माऊली बचत गटाच्या सदस्या संगीता गेडाम यांनी ई रिक्षाचा लाभ घेतला आहे. यातून त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती झाली असून रिक्षा बॅटरीवर चालत असल्यानं इंधनासाठी मोठा खर्च येत नाही अशी माहिती त्यांनी दिली.
आम्हाला याच्यामधून ई रिक्षाचा लाभ मिळाला आहे आणि याच्यामधून आम्हाला रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि याच्यामुळे बचत गटामुळे माझ्या कुटुंबाला मदत मिळते आहे.